नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवते एक ब्रायडल हेवी blouse, जो की आपण सगळ्या डिझाईन्स वगैरे शेअर झालेले आहेत ऑलरेडी, सगळं डिटेल्समध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि आज वेळ आली आहे त्याचा फायनल लुक दाखवण्याची. तर इथं बघू शकता, हे आहे ते blouse, खूप सुंदर असं झालेलं आहे. तर हा आहे त्याचा बॅकचा पार्ट. आता हा व्हिडिओ मी सेल्फी कॅमेऱ्यानं शूट करते, त्यामुळे तुम्हाला हे बॅकचं जे नाव आहे ते उलटं दिसत असेल, तर त्यामुळे सॉरी, परंतु हा सेल्फी कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट होतोय, कारण की माझ्याकडे व्हिडिओ शूट करायला माणूस नाही आहे, त्यामुळे मग मी सेल्फी कॅमेऱ्याने करते. तर त्यामुळं मग तुम्हाला जर हे नाव पाहायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही हे पूर्ण blouse बॅकचा पार्ट कसा बनला आहे हे बघू शकता. इथं खूप नाजूक असं काम केलेलं आहे, कुठं कुठं काय काय स्टोन वगैरे यूज केलेले आहेत, त्याचे नंबर्स त्याला काय म्हणतात, कसे यूज करायचे, हे सगळं तिथं डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. ही डिझाईन कशी बनवलेली आहे, मेजरमेंट वगैरे कसे घ्यायचं, नाव वगैरे कसं ड्रॉ करायचं, सगळं तिथं व्यवस्थित सांगितलेलं आहे. नेटवरती नाव कसं टाकायचं, Netfix कशी करायची हे देखील तिथं सांगितलेलं आहे. तुम्हाला काहीच येत नसेल तरी पण तुम्ही ही डिझाईन खूप सोप्या पद्धतीनं बनवू शकता. म्हणजे तुमचा फक्त क्लास झाला आहे, तुम्हाला जास्त काही क्लासमध्ये शिकवलेलं नाही किंवा तुम्हाला थोडं थोडं ariwork येतं आहे, तरी पण तुम्ही हे हेवी blouse बनवू शकता. याच्या सगळ्या टिप्स मी तिथं दिलेल्या आहेत. म्हणजे Netfix कसं करायचं, Netfix करायचं पण खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला चेन स्टिच येतोय ना, मग तुम्हाला Netfix करता येतंच. तर त्यासाठी हे सगळं तिथं सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तिथं जाऊन सगळं प्रॉपरली व्यवस्थित बघू शकता. त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन नक्कीच बघा. आता स्लीव्ज बघूया. तर आता इथं बघू शकता, ह्या स्लीव्ज खूप सुंदर दिसत आहेत, खूप हेवी दिसत आहेत, पण बनवायला एकदम सोपे आहेत. फक्त वेळ खूप लागतो एवढंच आहे, पण बनवायला कोणीही बनवू शकतं अशा पद्धतीनं तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आणि फक्त एक आहे, वेळ खूप जास्त लागतो, वेळ मात्र जास्त म्हणजे खूप जास्त लागतो आणि नवीन असाल तर अजून जास्त लागतो. आणि असं होतं की वेळेलाच काही जणी खूप कंटाळतात, तर त्यासाठी मी एक व्हिडिओ शेअर केले, म्हणजे यातले दोन तीन व्हिडिओ शेअर केले जे की लाईव्ह आहेत आपले. तर हे एक फुल बनवायला मला जवळपास वीस ते पंचवीस मिनटं लागले आहेत, पंचवीस मिनटं तरी लागतंच, म्हणजे साधारणतः अर्धा तास लागतो हे एक हे एक फुल बनवायला, तुम्हाला दिसत असेल. आणि असे या ब्लाऊजमध्ये सात फुलं आहेत, एका ब्लाऊजवरती सात आहेत, दुसऱ्या बाहीवरती सात आहेत, म्हणजे असे चौदा फुलं आहेत एका ब्लाऊजवरती ह्या. आणि म्हणजे तुम्ही विचार करू शकता की मला बनवायला किती वेळ लागलेला आहे. प्लस हे लटकन्स पण पहा किती सुंदर झाले आहेत, याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. आणि खूप हेवी असं ब्रायडल blouse आपण इथं बनवलेलं आहे. आणि म्हणजे प्रत्येक ह्या स्लीवची प्रत्येक गोष्ट मी डिटेल्समध्ये तिथे शेअर केली आहे. हे फुल बघू शकता, हे लाईव्ह दाखवलेलं आहे तुम्हाला की कसं बनवायचं, इथं किती मणी टाकायचे, ह्या फ्रेंच not कशा द्यायच्या आहे, मध्ये स्टोन म्हणजे किती नंबरचे मणी वगैरे यूज केले आहेत, साईडनं काय यूज केले आहे, हे सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. त्याची पण मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्यानंतर हे बघा, आता हे आहे मणी टाकलेले आहेत साईडने आणि त्यानंतर जरदोजी वर्क केलेला आहे. असंच फुल इथं देखील आहे. असे देखील आपण खूप सगळे ह्या डिझाईनमध्ये फुलं बनवलेले आहेत. याचं पण लाईव्ह दाखवलेलं आहे जरदोजी कशी स्टिच करायची जेणेकरून तिला फिनिशिंग येते. म्हणजे खूप जणींना माहीत नसतं की जरदोजी जरदोजी स्टिच अवघड वाटतो, त्यासाठी हे देखील तिथं सांगितलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जरदोजीचे हे पण फुलं असे यूज झालेले आहेत, इथं दिसतच असतील तुम्हाला, हे वाले, हे वालं, परत हे वालं. तर हे पण फुलं जरदोजीचे आहेत, त्यावरती सुंदर असे स्टोन चिटकवलेले आहेत. तर इथे सेल्फी कॅमेऱ्यानं तुम्हाला थोडं कसं दिसतंय माहीत नाही आता, तर त्यासाठी तुम्ही हा देखील व्हिडिओ सगळा डिटेल्समध्ये आहे, जरदोजीचं पान कसं बनवायचं म्हणून, तो देखील तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. म्हणजे तुम्ही कोणीही बनवू शकता इतकं सुंदर ब्रायडल डिझाईन. तर हे बघू शकता. आणि याची स्लीव्ज तर इतकी अप्रतिम, इतकी सुंदर वाटते ना की बास. परत स्लीव्जला हायलाईट कसं करायचं, हे मध्ये कोणते स्टोन वगैरे यूज झाले आहेत हे सगळं तिथं सांगितलेलं आहे. याची शिलाई जी आहे ना तर ती मी तुम्हाला डिवाईड करून सांगते अगोदर की मी शिलाई कशी घेते, म्हणजे खूप जणींच्या लक्षात येतं की शिलाई कशी घ्यायची ब्लाऊजची. तर हे बघू शकता, हे लटकन्स बनवलेले आहेत ना, याचे मी चारशे रुपये घेते. साधारणतः सगळ्यांनाच तो चार्ज असतो माझा चारशे रुपये. आणि हे खूप जास्त दाट बनवलेले आहेत, इथं बघू शकता तुम्ही. आणि प्लस ह्या कलरचे जे आहेत ना तर ते ब्लाऊजच्याच कलरचे स्टोन आपण इथं खाली यूज झालेले आहेत त्या लटकन्सला पण. आणि प्लस नाव लटकनचा चार्ज जो आहे तो तो मी चारशे रुपये घेतलेला आहे. ब्लाऊजला नाव वर वरती नाव टाकायचा चार्ज, Netfix करून नाव टाकायचा चार्ज मी पाचशे रुपये घेतलेला आहे. त्यानंतर blouse हा पॅडेड blouse आहे, याला फ्रंटला देखील बघू शकता सुंदर असं वर्क केलेलं आहे. हा याला कप्स वगैरे टाकलेले आहेत, त्यामुळे अस्तर जास्त लागतं, प्लस कपचे पैसे लागतात, त्यामुळे याची शिलाई जी आहे तर ती पाचशे रुपये घेतलेली आहे. तुमच्या एरियानुसार तुम्ही ठरवू शकता रेट किती घ्यायचा तो. आणि प्लस याचे स्लीव्ज पण खूप हेवी आहेत, त्यामुळे ह्याच्या स्लीव्जचे पैसे पण वेगळे झालेले आहेत. तर याचा मी टोटल चार्ज जो आहे ना तर तो चार हजार रुपये घेतलेला आहे. blouse शिवून द्यायचा, पूर्ण तयार करून द्यायचा चार्ज मी चार हजार रुपये घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार घेऊ शकता. आत्ता बावीस डिसेंबरला ह्या नवरीचं लग्न आहे. खूप सुंदर असा blouse झालेला आहे तिचा, तिला देखील खूप आवडलेला आहे. फिटिंगला ती उद्या घालून पाहायला येणार आहे, ते पण मी सांगेल तुम्हाला कशी बसलेली आहे फिटिंग पण. पण शक्यतो आपली फिटिंग चांगली बसते, त्यामुळे एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर हे बघू शकता खूप सुंदर असे लटकन्स वगैरे. आणि हे लटकन्स पण म्हणजे इथं पण कोणते मणी यूज केले आहेत हे पण तुम्हाला लटकन्सच्या याच्यामध्ये कळेल की इथं कोणते मणी यूज झालेले आहे, जेणेकरून लटकन्सला जी आहे ना ती शाईन थोडीशी चांगली येते. तर इथं बघू शकता तुम्ही, तर इथं थोडंसं लाईटमुळं चमकतंय, परंतु व्हिडिओ काढायला दुसरीकडे जागा नाही आहे मला, त्यामुळे मी इथंच काढत असते. हे बघू शकता किती सुंदर लटकन झाले आहेत. ह्या लटकनचा देखील व्हिडिओ येणार आहे की म्हणजे लटकन्स कसे बनवलेले आहेत तर तो पण तुम्ही नक्कीच पहा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अजून एक, ह्या ब्लाऊजची शिलाई मी जास्त घेतली की कमी घेतली हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. टोटल शिलाई जी जी आहे ना blouse शिवून द्यायची तर ती मी टोटल चार चारशे रुपये सॉरी सॉरी चार हजार रुपये घेतलेला आहे. चारशे चुकून तोंडात आलं, चार हजार रुपये घेतलेला आहे. तर तुम्ही सांगू शकता मला की तुमच्या एरियामध्ये किती शिलाई आहे. मी ह्या ब्लाऊजची कमी घेतली की खूप जास्त घेतली, म्हणजे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला पण कळेल की तुम्हाला काय वाटतं ते. तर माझा एक उद्दिष्ट असतं की आपल्याकडून समोरच्याला जास्त चार्ज जायला नको, त्यामुळे मी थोडेफार कमी सांगत असते. आपलं काम करून आपल्याला जेवढं भेटतंय ना तेवढंच बास, असं माझा दृष्टिकोन असतो. तर त्यामुळं तर चला मग व्हिडिओ कसा वाटला, blouse कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हालाही अशा स्लीव्ज वगैरे बनवायच्या असतील तर नक्कीच बनवू शकता. व्हिडिओ म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळ्या लिंक्स भेटून जातील. चॅनलवर सगळे व्हिडिओ अवेलेबल आहेत या ब्लाऊजचे, कसा बनवला काय सगळ्या डिटेल्समध्ये, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि तुम्हाला जर कोणाला असे सुंदर blouse बनवून हवे असतील तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी स्क्रीनवरती नंबर देत आहे, तिथून तुम्ही मला कॉल करून आपली ऑर्डर बुक करू शकता. मी अहिल्यानगरमध्ये राहते, अहमदनगर म्हणजेच आता नाव अहिल्यानगर झालेलं आहे. तर त्यामुळे जवळ जर आसपास कोणी असेल तर तुम्ही येऊन पण ऑर्डर देऊ शकता किंवा मग तुम्ही व्हॉट्सअपला वगैरे पण ऑर्डर हे करू शकता. आपण ऑनलाईन पण ऑर्डर घेतो, कुरिअरनं पण blouse पीस मी वर्कला घेते, त्यामुळे तुम्ही तसे पण पाठवू शकता. तर आणि ह्याच प्राईजमध्ये भेटेल. तुम्ही जर मला माझ्याच ब्लाऊजचा जर व्हिडिओ फोटो सेंड केला की याची प्राईस तुम्ही एवढी घेतलेली आहे, मग आम्हाला एवढ्या प्राईजमध्ये, तर तुम्हाला त्याच प्राईजमध्ये आपल्याकडून blouse बनवून भेटणार आहे. तर त्यामुळं तुम्ही देखील असंच सुंदर blouse बनवून घ्या आणि स्वतःच्या लग्नासाठी तयार व्हा. तर बघू शकता किती सुंदर आहे. आणि हे blouse मला पर्सनली खूप जास्त आवडलेली आहे. याची स्लीव्ज आणि बॅकने खूप सुंदर असा झालेला आहे. आणि व्हिडिओ इथपर्यंत येऊन वेळात वेळ काढून माझा एवढा व्हिडिओ सगळा पाहिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तर चला मग बाय बाय, भेटू परत अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असाच पुढचा नवीन व्हिडिओ पाहायचा असेल नवीन डिझाईनसोबत, नवीन ब्लाऊजसोबत, तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. साईडला दिलेलं बेल आयकॉन दाबायचं आहे, म्हणजे तुम्ही कोणताच व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि याचे सगळे व्हिडिओ, सगळे पार्ट जे आहेत ना तर ते फुल फुल पहा, म्हणजे तुम्हाला कुठेही स्किप करत जाऊ नका. म्हणजे तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये डिटेल्स दिलेले आहेत. तर म्हणजे हे blouse बनवलं आहे कसं तो व्हिडिओ सांगते मी, तर पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल की blouse कसा बनवायचा. तर चला, खूप वेळ घेतला तुमचा त्याबद्दल सॉरी, आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.